नमस्कार, मी पूजा आणि माझी आई तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय Malvani Fusion By मायलेक या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मालवणी पद्धतीने जो अंड्याचा रस्सा बनवला जातो तो कसा बनवतात ते पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये 2 तमालपत्र आणि 1 कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आता आपण ह्या फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. कांदा छान मऊसूत परतून झाला की यामध्ये आता आपल्याला 1 चमचा आलं लसूण पेस्ट परतून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट या कांद्याबरोबर छान अशी परतून घ्यायची आहे, त्याचा उग्रपणा कमी होणं गरजेचं आहे. आता आपण इथे अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे मालवणी मसाला घालून घेणार आहोत आणि ह्या मसाल्याला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता या मसाल्याला तेल सुटलं आहे. आता आपण ह्यामध्ये हे कांदा खोबऱ्याचं मालवणी वाटप घालून घेणार आहोत. हे वाटप बनवण्यासाठी 1 वाटी कांदा, अर्धी वाटी ओलं खोबरं आणि अर्धी वाटी सुकं खोबरं खमंग खरपूस असं भाजून घेतलेलं आहे आणि मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता हे सर्व साहित्य आपण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला हा रस्सा कितपत घट्ट किंवा कितपत पातळ हवा आहे त्या अंदाजाने आपल्याला इथे गरम पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घालून ह्या रश्श्याला आपल्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आपल्या रश्श्याला छान अशी उकळी आली की आता आपण इथे चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहोत. आता या रश्श्याला अंड्याची छान अशी चव यायला पाहिजे आणि हा रस्सा घट्टसर व्हायला पाहिजे, यासाठी एक अंड फेटून घेतलं आहे आणि गॅस एकदम मंद केलेला आहे. आता हे फेटून घेतलेलं अंड आपण रश्श्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत. हे अंड रश्श्यामध्ये एकजीव झालं की आपल्याला गॅस परत एकदा मध्यम करून हा रस्सा छान असा उकळून घ्यायचा आहे. रश्श्याला छान अशी उकळी आली की यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला कोकम घालून घ्यायचा आहे. या अंड्याचा जो उग्रपणा आहे तो कमी होण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोकम घालू शकता. तर आता या रश्श्याला छान अशी उकळी आली आहे. तर आता आपण इथे हे स्वच्छ धुवून घेतलेली जी अंडी आहेत ती फोडून या रश्श्यामध्ये घालणार आहोत. अंडी या रश्श्यामध्ये फोडून घालताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, हा रस्सा उकळता पाहिजे. त्याला छान अशी जेव्हा उकळी येईल तेव्हाच ही अंडी आपल्याला ह्यामध्ये एक एक करून फोडून घालायची आहेत. आता सर्व अंडी आपण या रश्श्यामध्ये फोडून घातलेली आहेत. आता 5 मिनिटांसाठी आपल्याला हा रस्सा छान असा उकळवून घ्यायचा आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता झणझणीत असा आपला हा मालवणी पद्धतीने बनवलेला अंड्याचा रस्सा बनवून तयार झाला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा. आजच्या या रेसिपीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.